नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे कापूस बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली चार हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेले दोनशे दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल.